कधी विचार केलात का, फक्त एका शब्दाने, एका कमेंटने एखाद्याचं संपूर्ण आयुष्य कोसळू शकतं? हो, रंगांनी इतरांचं जीवन सुंदर करणारा मेकअप आर्टिस्ट, सोशल मीडियावर लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करणारा यश म्हणजेच Yashu Singh आज आपल्यात नाही. पण त्याची कथा, त्याचा संघर्ष आणि त्याचा दिलेला संदेश कायमच आपल्या मनात ठेवणार आहे. ही फक्त एक कलाकाराची गोष्ट नाहीये, संवेदनशीलची, आत्मविश्वासाची आणि समाजाने बदल घडवून आणण्याची कहाणी आहे. आणि म्हणूनच आज मी सांगते यश सिंहची कहाणी. आणि पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे व्हिडिओ फक्त आपल्या चॅनलवरच बघायला मिळतात. चला तर सुरू करूया Yashu सिंहची कहाणी. यश सिंह एक साध्या कुटुंबात जन्मलेला मुलगा. लहानपणापासूनच त्याला रंग, ब्रश, सजावट यांची आवड होतीच. जगात जिथे मुलांना कार, क्रिकेट, गॅजेट्स हवे असतात ना, तिथे यशूला हवं होतं रंगवायचं, सजवायचं आणि चेहऱ्यांवर आत्मविश्वास उमटवायचा. त्याच्या या आवडीमुळे अनेकदा लोकांनी प्रश्न विचारले, हे मुलांसाठी योग्य आहे का? लोक काय म्हणतील? पण त्याला फरक पडला नाही. त्याने ठरवलं, हीच माझी दुनिया आहे, हा माझा ब्रश आहे आणि हाच माझा आवाज आहे. तो इंस्टाग्राम, यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. त्याने ट्रान्सफॉर्मेशन पाहून लोक थक्क व्हायचे. एक साधा चेहरा काही मिनिटात जणू एखादं आर्ट पीस व्हायचं. असं वाटायचं, हा मेकअप नाही, हा जादू आहे. लोकप्रियता वाढत गेली, फॉलोअर्स लाखोंमध्ये पोहोचले, पण प्रत्येक टाळ्यांबरोबर काही दगडही येऊ लागले. हो, इंटरनेटवर मिळालेलं प्रेम जितकं भारी होतं, तितकीच ट्रोलिंगची तलवारही धारदार होती. हा मुलगा आहे की मुलगी, हे बरोबर नाही, हे विचित्र आहे, अशा कितीतरी विषारी कमेंट्स रोज येऊ लागल्या. लोक विसरले की स्क्रीनच्या पलीकडेही एक हृदय आहे, भावना आहेत, एक कुटुंब आहे. यश स्वतःला धीर देत राहिला, पण आतून तो तुटत होता. त्याची कला जरी बाहेर चमकत होती ना, तरी अंतर्मनात अंधार पसरत होता. शेवटी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस सर्वांनाच हादरवून गेला. त्या दिवशी यशने जग सोडलं. त्याच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये त्याने कुटुंबाबद्दल प्रेम व्यक्त केलं होतं. त्याने म्हटलं होतं, जर पुन्हा भेटलो तर वेगळ्या रूपात भेटू. हे वाक्य आजही लोकांच्या मनात घर करून राहिले. त्याची बहीण आणि कुटुंबाने सोशल मीडियावर दुःखद पोस्ट शेअर केली. त्यांच्या डोळ्यातला अश्रू, आवाजातलं शून्यपण सांगून गेलं की एक शब्द किंवा एक एक शब्द किंवा एखाद्याचं आयुष्य संपू शकतो, नाही का? तपास अजूनही चालूच आहे. अशी काही कारणं अजून स्पष्ट नाही आहेत, पण एक गोष्ट ठाम आहे, सततच्या ट्रोलिंगमुळे, समाजाच्या दगडांमुळे हा कलाकार हरवला. ही कथा आपल्याला शिकवते की शब्दांमध्ये ताकद असते. एखादा शब्द एखाद्याला आयुष्यभरासाठी प्रोत्साहनही देऊ शकतो आणि तो शब्द एखाद्याला संपवूनही टाकू शकतो. आपण सोशल मीडियावर किती सहज बोलतो, लिहितो, पण कधी विचार करतो का, त्या स्क्रीनच्या पलीकडे एक जिवंत व्यक्ती आहे. त्यालाही वेदना होतात, त्यालाही त्रास होतो. आज यश आपल्यात नाही, पण त्याचा संदेश आपल्यात आहे. संवेदनशील बना, एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणा, अश्रू नाही. जगाला रंगवा, पण कोणाचं आयुष्य काळं करू नका. एखाद्याला फक्त एका शब्दाने उभं करता येतं आणि त्याच एक शब्दाने एखाद्याचं जीवन संपवताही येतं. मित्रांनो, मेकओव्हर यशची कहाणी फक्त दुःखाची नाही आहे, ती एक आहे एक जागृतीची. त्याने ब्रशने रंगवलं ते फक्त चेहरा नव्हता, तर हजारोंचा आत्मविश्वास होता. आज आपण जर एक बदल करायचं ठरवलं तर एकमेकांशी प्रेमाने बोलायचं, सपोर्ट करायचा, पॉझिटिव्ह एनर्जी द्यायची, तर आपण खरंच अनेकांचं आयुष्य बद वाचवू शकतो. लक्षात ठेवा, जीवन हे लढण्याचं नाव आहे आणि प्रत्येक संघर्षानंतर यश मिळू शकतं. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल, तुमच्या मनाला अगदी जवळून भिडली असेल, तर हा संदेश पुढे नक्की पोहोचवा, कारण एक शब्द, एक हसू एखादं आयुष्य बदलून टाकू शकतं. मेकओव्हर यश यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पुन्हा भेटूया एका नव्या संघर्षात. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी जीवन जगा आणि प्रयत्न चालूच ठेवा, कारण YES होईल रे. आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.